महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर ललित प्रताप सदाशिव राष्ट्रीय शिक्षक रत्न नागरी पुरस्काराने सन्मानित. याबाबत अधिक वृत्त असे की 11 फेब्रुवारी 2024 रोजी धुळे येथील राजर्षी शाहू नाट्य मंदिरात माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या अध्यक्षतेखाली महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेची नाशिक विभागीय भव्य शिक्षण परिषद व पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यात धुळे जिल्ह्यातील दादासाहेब रावल महाविद्यालयाचे भूगोल विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर ललित सदाशिव यांना राष्ट्रीय शिक्षकरत्न नागरी पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले, गौरवण्यात आले. या परिषदेस माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत अध्यक्ष म्हणून होते, तर धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा नामदार धरतीताई देवरे, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सत्यजित तांबे, नाशिक पोलीस अकॅडमीचे पोलीस उपअधीक्षक LM Kanade, ज्येष्ठ समाजसेवक दिलीपदादा पाटील, धुळे येथील राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पूजाताई खडसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमास विविध मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी शुभेच्छा संदेश प्राप्त झाले. तर सदर कार्यक्रमास संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व्यंकटराव जाधव, संघटनेचे प्रदेश कोषाध्यक्ष गजेंद्र कानडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर पुरस्कार प्राप्त झाल्याने प्रोफेसर डॉक्टर ललित सदाशिव यांचे विविध स्तरातून कौतुक होत आहे.